नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपल्या चॅनेलवर बरेच आपल्या नर्सरी जी आहे, जी कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात पस्तीस एकरात जी आपली नर्सरी आहे, शासन मान्यता नर्सरी आहे आणि महाराष्ट्रातली एक नंबरची सगळ्यात मोठी अशी पस्तीस एकरातली चाळीस वर्ष जुनी नर्सरी आहे. त्या नर्सरीच्या रिलेटेड जे काय आपले व्हिडिओज असतात, गाड्या महत्त्वाचं म्हणजे लोडिंगच्या असतील, त्याचबरोबर रोपं तयार करताना ग्राफ्टिंग असेल, बॅगिंग रिबॅगिंग असेल, बॅगिंगचं शिफ्टिंग असेल किंवा इतर बरंच काय छाटणी फवारणीचं नियोजन असेल, या रिलेटेड सर्व आपण आपल्या ह्या चॅनलवर अपलोड करत असतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पूर्ण महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून असा चांगला प्रतिसाद आपल्या चॅनेलला तर मिळत आहे. नर्सरी तर आपली एक नंबर आहेच, त्यासोबत आपल्या चॅनेलवर पण चांगल्या प्रतिक्रिया असतील किंवा शेतकरी हे इनिशिएटिव्हपणे डेली आपले व्हिडिओज जे असतात ते बघत असतात आणि माहिती घेत असतात. तर आजसुद्धा आपण असंच एका ह्याचं जे शेतकऱ्यांचं जे लोडिंग चालू आहे त्याच्या लोड त्या लोडिंगची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण लास्टपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन माहिती मिळायला मदत होते आपल्या नर्सरीबद्दल, तसेच इतरांनासुद्धा माहिती मिळवण्यासाठी त्याचा फायदा होतो. तर आता जास्त वेळ न घालवता मित्रांनो, आता आपण जे बघ ब हे जे लोडिंग बघतोय ते किणी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर याच्या यांच्या यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता बघू शकतोय केशर आंबा दोनशे रुपये ही लोडिंग करायचे आहेत आणि त्यानंतर आपण शेळगावसाठी भरणे साहेब आहेत त्यांच्यासाठी आंबा आंबा भरणार आहोत याच गाडीमध्ये. तसेच वडूजचं पण ह्याच्यामध्ये आपण थोडंसं लोडिंग, अशा पद्धतीने हे शेअरिंगमध्ये गाडीचं हे नियोजन आहे. आता बघू शकतो अशी थप्पी लावलेली आहे, जवळजवळ ही पाच सहाची थप्पी आहे. आणि रोपं बघू शकतो आपण, रोपं पूर्णपणे सॉर्टिंग करून रोपं घेतली जातात आपल्या नर्सरीत. खराब रोपं बाजूला काढली जातात आणि गॅरंटेड खात्रीशीर जे चांगलं रोप आहे, सशक्त रोप आहे, निरोगी रोप आहे तेच रोप भरलं जातं. आता बघू शकतोय दीडशेच्या आसपास रोपं झालेली आहेत आणि चाळीस पन्नास रोपं शिल्लक आहेत. अशी दोनशे रोपं ही भरायची आहेत. आता हा आंबा म्हटला तर केशर आंबा दोन वर्षाचा डबल बाटाचा आंबा आहे. आता शेतकऱ्यांनी रोपं घेत असताना रोपांचे फोटो, व्हिडिओ किंवा रिसेंटचे जे स्थिती आहे ती बघून रोपं बुकिंग करायचं आहे, कारण व्हिडिओ आपण टाकल्यानंतर तो कायमस्वरूपी आपली ॲडव्हर्टाईज म्हणून काम करत असतो. पण शेतकऱ्यांनी ज्यावेळेस रोपं घ्यायची आहेत त्यावेळेस त्या त्यावेळेचा फोटो बघून रोपं बुकिंग करायचे आहेत. रोपं बुकिंग केल्यावर चार ते आठ दिवसामध्ये कमीत कमी रोपं आपल्याला पोचवतात आणि आता सीझन असल्यामुळं दोन दिवसात म्हटलं तरी बुकिंग होते. आता जे शेळगावचे आपले भरणे साहेब आहेत त्यात आपले जुने कस्टमर आहेत. साहेबांनी दीडशे रुपये किलोनं यावर्षी एप्रिलमध्ये आणि मेमध्ये आंबा विक्री केलेली आहे. केशर आंब्याची जुनी बाग आहे त्यांची, आपल्याकडून त्यांनी दोन वर्षापूर्वी प्लांट्स घेतले होते आणि आत्तासुद्धा आज त्यांनी गाडी येत्या म्हटल्यावर अडीचशे रोपांचं बुकिंग केलेलं आहे, सकाळी बुकिंग केलेलं आहे.
एक अकरा वाजता. आता सध्या आपण त्या गाडीमध्ये त्यांचा जी गाडी आता भरायची चालू आहे त्या गाडीमध्ये त्यांचं मटेरियल टाकणार आहोत. तर अशा पद्धतीनं जुन्या शेतकऱ्यांना सर्व्हिस असेल किंवा नियोजन असेल हे आपण करत राहतो. तर अशा पद्धतीनं ज्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा, नर्सरी व्हिजिट करा. नर्सरी व्हिजिट कर करण्यापूर्वी अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शनसुद्धा आपल्याला मिळत असतोय. आता बरेच सॅटिस्फाय कस्टमर जे आहेत त्यांच्या रिव्ह्यूसुद्धा तुम्ही आपल्या चॅनेलवर बघू शकताय. बऱ्याच कमेंट थ्रू ते आपल्याला त्यांची प्रतिक्रिया नोंदवत असतात. तर अशा पद्धतीनं ही महाराष्ट्रातली आपली एक नंबरची खात्रीशीर रोपं देणारी आणि सर्व प्रकारची प्लांट्स महत्त्वाचे, असं नाही की फक्त आंबा नर्सरी, पेरू नर्सरी, तर सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स खात्रीशीर एक ते पाच वर्षामध्ये देणारी अशी आपली ही एक नंबरची सर्वात मोठी महाराष्ट्रातली एक नंबरची नर्सरी आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी एक वेळ अवश्य भेट द्या आणि त्या पद्धतीनं नियोजन करा. आता आपल्या नर्सरीचं काम म्हटलं तर बारा महिने काम चालू असते. आता बघू शकतो, आता सध्या इथं पावसाची कंडिशन आहे, पाऊस पडत आहे. आता ऊन असेल, वारा, पाऊस, तिन्ही ऋतूंमध्ये आपलं काम हे असंच चालू असतंय. फ्रिक्वेन्सी रोपांच्या गाडी भरण्याची कमी जास्त राहते, पण बारा महिने आपल्याकडे रोपं मिळतात आणि बारा महिने काम चालू असते. तर आता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.